shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. यंदा दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा आणि वेद पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. गुरुपौर्णिमा ही गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नाताचे प्रतीक आहे. या दिवशी लोक त्यांच्या गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर्श आणि कृतज्ञता व्यक्त करतात. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येणारा गुरुपौर्णिमा हा सण वेदव्यास ऋषींच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. प्राचीन आख्यायिकानुसार वेदव्यासांचा जन्म याच दिवशी झाला होता. त्यांना महाभारत आणि विविध पुराणांचे लेखक म्हणून आदरणीय मानले जाते आणि वेदांचे चार भागांमध्ये विभाजन आणि संकलन करण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. महागुरु म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दिवसाला त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. वेदव्यासांच्या कृपेने अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि ज्ञानाचा प्रकाश एखाद्याच्या जीवनात प्रवेश करतो असे मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने पापापासून मुक्ती मिळते आणि धनसंपत्ती वाढते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची पूजा करणं खूप शुभ मानले जाते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होतं. शास्त्रानुसार या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्यासह भगवान सत्यनारायण यांची कथा सांगण्याला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मातीची भांडी, पाणी, धान्य, हंगामी फळे, कपडे, धान्य, मिठाई आणि गूळ इत्यादी दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण उपवास केला आणि सेवा केली तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो, तसेच पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात. आणि म्हणूनच प्रत्येकजण आपल्या यथाशक्तीप्रमाणे गुरुपौर्णिमेपर्यंत काही जण एकवीस दिवसांची सेवा करतात किंवा अकरा दिवसांची स्वामींची सेवाही करत असतात. तर आपल्याला गुरुपौर्णिमा येईपर्यंत म्हणजेच वीस जून ते दहा जुलैपर्यंत एकवीस दिवसांची स्वामींची सर्वात प्रभावी अशी ही सेवा करायची आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाच मी सो सेवा सांगणार आहेत ज्या प्रत्येकाने आवर्जून करायच्या आहेत. या सेवा केल्यामुळे न सांगता सुद्धा आपल्याला सर्व काही मिळणार आहे. आपल्या प्रत्येक इच्छा मनोकामना साक्षात स्वामी महाराज पूर्ण करणार आहेत. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.
भरपूर वेळा आपल्या आयुष्यात अनेक अडचणी, संकट, अडथळे येतात आणि समस्या ह्या संपायचं नाव घेतच नाही. पण जर आपण स्वामींची सेवा केली तर आपली ही संकट नक्कीच दूर होतील. वेळ काळ कोणासाठीही थांबत नाही. कर्माचे भोग हे प्रत्येकालाच भोगावे लागतात. भक्ती केल्याने आपल्या आयुष्यातील संकटही येणारच नाही असं होत नाही, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र आपण नक्कीच कमी करू शकता. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावरच निभावलं. पण हे होण्यासाठी स्वामी भक्तीत असावे लागते. स्वामीवर आपली भक्ती, श्रद्धा अटूट असायला हवी. सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणं. कारण जर भक्ताने स्वामी महाराजांना मानले तर त्याच्या पूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज स्वतः घेतात. कारण जो व्यक्ती दुःखी असतो आणि तुम्ही त्याला स्वामी मार्ग दाखवतात, त्याचे कल्याण केले तर त्याचे पुण्य तुम्हाला प्राप्त होतं. एखाद्याला स्वामी मार्ग दाखवणे ही सेवा देखील तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत करू शकतात. किंवा तुम्ही स्वामी चरित्र सारामृत एखाद्याला देऊ शकतात किंवा अगदी gurucharitraparayan ग्रंथही तुम्ही देऊ शकता. फक्त हा देऊन उपयोग नाही, तर ज्या व्यक्तीला तुम्ही हा ग्रंथ दिला त्याने त्याचे पठण करणं गरजेचं आहे. ज्या व्यक्तीला आपण हा ग्रंथ दिला आहे त्या व्यक्तीने ह्या ग्रंथाचं पठण केलं, स्वामी महाराजांची सेवा केली तर त्याचे पुण्य फळ देखील आपल्याला प्राप्त होतं. कारण कळत नकळत तुम्ही त्या व्यक्तीकडून पुण्य हे कमवलेलं असतं. आपण एखाद्याला स्वामी सेवेत आणणं ही देखील स्वामी सेवाच आहे. त्याचबरोबर आपल्याला रोज घरात स्वामी महाराजांची आरतीही करायची. आता ही सेवा तुम्ही एकवीस दिवस किंवा अकरा दिवस करू शकतात. काही घरांमध्ये ही सेवा दररोज केली जाते. अर्थात काय तर स्वामींची आरती ही दररोज केली जाते. काही घरांमध्ये रोज स्वामी चरित्र सारामृताचे पठण केले जाते आणि तारक मंत्राची सेवा देखील केली जाते. या सेवा केल्याने त्यांच्या घरात कधीही कसलीही कमतरता भासत नाही आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद त्या घरावर कायम असतो. आता जर घरात तुम्ही रोज आरती करत असाल तरी पण आपल्याला काही नियम पाळण्याची गरज असते. गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला एकवीस दिवस किंवा अकरा दिवस आरतीही करायची किंवा अगदी तुम्ही दररोज सुद्धा आरतीही करू शकतो. आपल्याला स्वामींची आरती करायच्या अगोदर स्वामींना नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. फक्त जो नैवेद्य आपण अर्पण करणार आहे तो सात्विक असावा. त्याचबरोबर आपल्याला सुद्धा सात्विक अन्नच ग्रहण करायचे. अगदी तुम्ही काही नाही बनवलं असेल, तुमच्या घरी जी भाजी पोळी बनवली असेल ती सुद्धा तुम्ही स्वामींना नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता आणि त्यानंतर आपल्याला आरतीही करायची आहे. आरती करायच्या अगोदर आपल्याला आपल्या मनातली इच्छा ही आपल्या स्वामी महाराजांना बोलायची आहे.
आरतीसाठी घरातील सर्व सदस्यांनी उपस्थित राहावं आणि एकत्र आरती म्हणायची आहे. त्यानंतर जो नैवेद्य आपण स्वामींना अर्पण केला आहे तो आपल्या घरातील सदस्यांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. आता पुढची सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे पठण करणे. ही सेवा तुम्ही वीस जून ते दहा जुलै म्हणजेच एकवीस दिवसांची सेवा करू शकतात किंवा अगदी तुम्ही अकरा दिवसांची सेवा सुद्धा करू शकतात. पुढची सेवा म्हणजे तारक मंत्राची. ही सेवा तुम्ही दररोज करू शकतात किंवा एकवीस दिवसांची किंवा अकरा दिवसांची सेवाही करायची आहे. या सेवा करता सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये स्वामी महाराजांसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. आता त्या पाण्यावर आपल्या उजवा हात आपल्याला ठेवायचा आणि त्यानंतर आपल्याला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. म्हणून झाल्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आपण व आपल्या घरातील सर्व सदस्यांनी ग्रहण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील चारी कोपऱ्यांमध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. आता ही सेवा रोज करायची आहे. आता तुम्ही एक वेळ ठरवायची आहे. एक तर ही सेवा तुम्ही सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळी. मी तर ही सेवा माझ्या घरी संध्याकाळी करते. फक्त तुम्हाला दुपारी बारा वाजल्यापासून ते साडेबाराची जी वेळ असते ह्या वेळेत या सेवा करता येणार नाही, कारण ही वेळ दत्तगुरूंची भिक्षेची वेळ असते. पुढची सेवा म्हणजे स्वामींचा नामजप. आपल्याला दररोज देवघरात बसून स्वामींसमोर सर्वप्रथम तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा अकरा माळी हा जप करायचा. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला अकरा माळी जप जप हा करायचा आहे. किंवा तुम्ही दिवसभरामध्ये उठता बसता नामजप करू शकतात. स्वामी महाराज आपल्या भक्तांच्या अगदी तोडक्या मोडक्या सेवेने सुद्धा प्रसन्न होतात. फक्त तुम्ही केलेली सेवा ही जी आहे आपल्या पूर्ण श्रद्धेने करावी. तुम्ही सेवा सुरू तर करा, ती सेवा तुमच्याकडून स्वामी महाराज स्वतः पूर्ण करून घेतील. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप घरात सर्वांना करायचा आहे. जसा जसा जप वाढत जाईल तसा तशी परिस्थितीत सुधारणा होऊ लागेल. सहा लाख जप झाल्यानंतर या जपाची प्रचिती येऊ लागेल. या जपाने पैशाचे मार्ग तर मोकळे होतातच, परंतु आपल्या मुलांमध्ये सुधारणा तुम्हाला दिसू लागेल. इतकेच नाही तर पुढे घडणाऱ्या घटनेचे आगाऊ सूचना तुम्हाला मिळू लागतील. सज्जनांचा सहवास घडेल, धार्मिक ग्रंथाचे वाचन घडेल, चेहऱ्यावर दिव्य तेज दिसू लागेल. असा हा स्वामीचा नामजप सर्वांनी करायचा आहे, ही कळकळीची विनंती.
ह्या ज्या सेवा सांगितल्या त्या सर्व आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत करायच्या आहेत, कारण जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात तेव्हा स्वामींच्या हृदयाचा दरवाजा हा नेहमी उघडा असतो. फक्त सेवा करा, तुमच्या आयुष्यात जे योग्य आहे ते तुम्हाला स्वामी महाराज नक्कीच देतील. कारण स्वामी महाराज नेहमी म्हणायचे, हम गया नहीं जिंदा है. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकांकडनं ही सेवा घडली पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.